सर्वांना नमस्कार. जवाहरलाल नेहरू शिक्षण संस्थेच्या वतीने बरबडा येथे आयोजित करण्यात आलेल्या सातव्या ग्रामीण साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी मला आपण सन्मानित केले, त्याबद्दल या संमेलनाचे संयोजक माननीय दिलीपरावजी धर्माधिकारी आणि त्यांचे सर्व सहकारी यांचे मी सुरुवातीलाच मनपूर्वक आभार मानते. या साहित्य संमेलनाचे उद्घाटक, ज्यांचं विद्वत्तापूर्ण भाषण आता आपण ऐकलं आणि एक सहकार मंत्री कसा असावा याचं एक उत्तम उदाहरण त्यांच्या भाषणातून मला जाणवलं, देता येईल, सर्वांना सांगता येईल. सहकार मंत्री असा चौफेर अभ्यासपूर्ण, नुसतं भाषणच नाही तर तशी कृती करणारा आहे, असे आमच्या राज्याचे सहकार मंत्री नामदार श्री बाबासाहेब पाटील, आमचे बंधू इथे येणार होते प्रतापराव पाटील चिखलीकर, त्यांचे चिरंजीव प्रवीण पाटील चिखलीकर, प्राध्यापक नारायण शिंदे, ज्यांच्या सहवासात सकाळपासून मी आहे असे आमच्या आदरणीय भगिनी छायाताई धर्माधिकारी, दैनिक उद्याच्या मराठवाडाचे साक्षेपी संपादक रामभाऊ शेवडीकर, नदिष्ट ही कादंबरी साहित्य अकादमीपर्यंत ज्यांची धडक मारलेली आहे असे नदिष्टचे मनोज बोरगावकर, ज्येष्ठ कादंबरीकार, संयोजक संस्थेचे उपाध्यक्ष सदाशिवराव धर्माधिकारी, VT Surewad, Iranna Kandapalle, Jagdishrao Dharmadhikari, Shivajirao Dharmadhikari, सर्व सन्माननीय पूर्वाध्यक्ष, या संकुलाचे मुख्याध्यापक तथा प्राचार्य श्री सुदर्शनराव धर्माधिकारी आणि त्यांचे सर्व सहकारी, सर्व साहित्यिक आणि साहित्यप्रेमी बंधू भगिनींनो, आरंभी या संस्थेचे दिवंगत सदस्य नारायणराव सर्जे गुरुजी आणि देवीदासराव नेर्लेवाड यांच्या प्रेरणादायी स्मृतींना मी विनम्र अभिवादन करते. बरबडा येथील सातव्या ग्रामीण साहित्य संमेलनाच्या विचारपीठावरून अध्यक्षीय भाषण करताना माझ्या मनात असंख्य भावतरंग दाटून येत आहेत. एका कुणब्याच्या लेकीला, एका कुणब्याच्या लेकीच्या लेखणीचा हा इथे सन्मान होतो आहे, ही एक मोठी आश्वासक घटना आहे असे मी मानते. स्त्री शिक्षणाचा पुरस्कार करणारे कर्मयोगी कैलासवासी गोविंदरावजी धर्माधिकारी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी बरबडा येथे ग्रामीण साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात येते. ही मोठी आनंददायी आणि अनुकरणीय अशी घटना आहे.
स्वातंत्र्य सेनानी गोविंदरावजी धर्माधिकारी आणि दिगंबररावजी धर्माधिकारी हे अगदी सुरुवातीपासून बरबडा गावात सामाजिक प्रबोधन आणि जनजागृतीसाठी विविध उपक्रम राबवत होते. कीर्तने, प्रवचने, व्याख्याने, पारायणे आणि नवरात्र महोत्सव अशा विविध कामातून त्यांनी सामाजिक प्रबोधनाची मुहूर्तमेढ रोवली आणि या ग्रामीण भागात प्रबोधनाचं काम केलं. स्त्री शिक्षणाच्या तळमळीपोटी श्री गोविंदरावजी धर्माधिकारी यांनी नांदेड येथे मराठवाड्यातील पहिल्या महिला महाविद्यालयाची स्थापना केली. हा वारसा अतिशय नेटाने पुढे नेत दिलीपराव धर्माधिकारी आजही तेवढ्याच चांगल्या उमेदीने काम करत आहेत. गावकरी आणि शिकणारी नवी पिढी यांच्या समन्वयाने परिसराच्या सर्वांगीण विकासाचा ध्यास घेतलेले ग्रामीण नेतृत्व दिलीपरावजी धर्माधिकारी यांच्या रूपाने पुढे आलेले आहे. ही अतिशय गौरवाची बाब आहे. मी माझं लिखित भाषण फार का वाचणार नाही, त्यातला फक्त थोडक्यात मजकूर सांगणार आहे. मला जाणीव आहे आणि आनंदही आहे की या ठिकाणी मंत्री महोदयांचा अमूल्य वेळ आहे आणि तो अमूल्य वेळ वाया जाता कामा नये. आजचा भवताल भयंकराच्या दारात उभा आहे. एकीकडे सत्ता आणि बळाचा अनिर्बंध वापर होतो आहे, तर दुसरीकडे भय, भूक आणि दारिद्र्य आहे. त्याचाही आवाज क्षीण झालाय. तो आवाज बुलंद करण्यासाठी, दुर्बलांचे मनोबल वाढवण्यासाठी लेखकांनी प्रयत्न करणे गरजेचे आहे. सत्तेत राहूनही समाजकार्य करता येते. आजही काही लोकप्रतिनिधी ते करतच आहेत, पण सध्या जातीय आणि धार्मिक ध्रुवीकरणाकडे समाज वळतो आहे. ही मला फार मोठी गंभीर आणि भयावह बाब वाटू लागलेली आहे. अशा वेळी साने गुरुजींसारखे हळवे साहित्य लिहावे आणि समाजाच्या संवेदना जागवाव्यात की केशव सुतांची गगनभेदी तुतारी पुन्हा फुंकावी आणि क्रांतीचा एल्गार करावा, असा प्रश्न पडलेला आहे. आणि अशा परिस्थितीत युवक युवती, लेखक, कलावंत, पत्रकार, विचारवंत अशा अनुभवी आणि विचारी लोकांचे संघटन करून नवसमाज बांधणीची नितांत आवश्यकता आहे. समाजातील दुष्कृत्यांवर वार करण्यासाठी जहाल विचारांची पेरणी करणारे, इतिहास घडविणारे शब्दप्रभू तुमच्या आमच्यातून निर्माण व्हावेत. अशा साहित्य संमेलनाच्या आयोजनामागे हाच हेतू असतो. किंबहुना अशी साहित्य संमेलने म्हणजे अतिशय सभ्यपणे आणि विचारपूर्वक चालविलेले वैचारिक आणि सामाजिक आंदोलन असते असे मी मानते. इथे उपस्थित आपण सगळे या आंदोलनाचाच एक भाग आहोत. ग्रामीण भागात आजही साहित्य संमेलनाचे आयोजन करणे काळाची गरज आहे. अखिल भारतीय साहित्य संमेलन असो किंवा विश्व मराठी साहित्य संमेलन असो, तिथे सर्वांनाच संधी मिळते असे नव्हे. मग आमच्या ग्रामीण भागात शेतीत राबताना कितीतरी ओव्या गाणाऱ्या आमच्या मायाभगिनी आहेत, कितीतरी नवोदित ग्रामीण कविता लिहिणारे कवी आहेत, लेखक आहेत. अशा लिहित्या हातांना बळ देऊन नवीन लेखकांना आणि कवींना, कवींची एक आश्वासक पिढी निर्माण करण्याचंच कार्य अशा साहित्य संमेलनातून घडते. या साहित्य संमेलनाचे पूर्वाध्यक्ष माननीय ग. पी. मनुरकर सर, ज्यांनी उमरी परिसरात एक फार मोठा आपला विद्यार्थी वर्ग घडविला, असे मनुरकर सर, ग्रामीण साहित्याचे कादंबरीकार, कथाकार जगदीश कदम सर, नागनाथ पाटील, नारायण शिंदे सर, इंद्रजित भालेराव आणि राजेंद्र गहाळ यांचं लेखन कर्तृत्व मराठी साहित्य विश्वाने मान्य केलेले आहे. जे साहित्य लेखन करतात त्यांची नावं मी या ठिकाणी विस्तार भयास्तव घेत नाही. स्वातंत्र्य आत्ताच सहकार मंत्र्यांनी सांगितलं की गांधीजींनी आपल्याला मंत्र दिला, खेड्याकडे चला. परंतु आज ग्रामीण भागातील लोकांची शेतीच काही धनदांडगे शहरात राहणारे त्यांनी गिळंकृत केलेली आहे. भूमिहीन शेतकरी उपजीविकेसाठी शहराकडे धावतोय. खेडी उदास झालेली आहेत, वाड्यावरचे चिरे जायबंदी झालेले आहेत. शेतीविषयक अनेक प्रश्न आहेत, नापिकी आहे, तंत्रज्ञानाची कमतरता आहे, सिंचनाचा अभाव आहे, शेतीमालाला योग्य बाजारभाव मिळत नाही. त्यामुळे अल्पभूधारक शेतकरी पार उसवून गेलेला आहे, नागवल्या गेलेला आहे. याचे ताजे उदाहरण आपणा सर्वांना माहीत आहे. अगदी एक 8-10 दिवसांपूर्वीच आपल्या बिलोली तालुक्यात मिणकी नावाचं गाव आहे आणि या मिणकी नावाच्या गावात एक 15 वर्षाचा ओंकार नावाचा मुलगा, अल्पभूधारक शेतकऱ्याचा मुलगा, बाप पैसे द्यायला तयार नाही, शैक्षणिक साहित्य त्याला मिळू शकत नाही, म्हणून बापाची अगतिक अवस्था बघून रात्री या मुलाने फाशी घेतली. सकाळी बापाने उठून बघितलं मुलगा नाही, शेतात गेला तर मुलानं फाशी घेतली. मुलाला फासावरून उतरवलं आणि त्याच फासावर हा बाप चढला आणि दोघांचे अंत्यविधी एकाच वेळी केले गेले. लक्षात घ्या, किती भयानक आणि दुर्दैवी घटना आहे.
एकट्या मराठवाड्यात गतवर्षी 948 शेतकऱ्यांनी स्वतःचं जीवन संपवलं. एकीकडे काही असंवेदनशील झालेले सत्तांध, गुंडपुंड, सावकार, तर दुसरीकडे कर्जबाजारीपणामुळे आयुष्याची दोरी कायमची ओढणारे आमचे हे शेतकरी, असं हे भयानक चित्र उभं आहे. दुर्दैवाने शेतकऱ्याविषयी समाजाला संवेदनाच उरलेली नाही. एकीकडे ओसंडून वाहणारे मॉल्स आहेत, भव्य विमानतळ आहेत, मेट्रोचे मोठमोठे जाळे पसरलेले आहे शहरात, समृद्धी महामार्ग झालेला आहे, पण या झगमगत्या विकासाच्या दुनियेत शेतकऱ्याची अवस्था पाचोळ्यासारखी झालेली आहे. म्हणूनच त्याला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी, त्याचे जीवनमान उंचावण्यासाठी आपल्याला त्याला शाश्वत मदतीची, शाश्वत आधाराची गरज आहे. आणि म्हणूनच मी सहकार मंत्री साहेबांना विनंती करते की आपण सत्तेत आहात, या शेतकऱ्याच्या डोळ्यात पुन्हा अश्रू येता कामा नये, या शेतकऱ्याने बांधावर जाऊन फाशी घेता कामा नये, यासाठी मायबाप सरकार काहीतरी करा, जेणेकरून आमची ही शेतकऱ्याची मुलं शिकतील, पुढे जातील. सध्याचा काळ मोठा कठीण आलेला आहे. अशा वेळी धैर्याने काळाच्या छातीवर पाय देऊन उभे राहण्याची गरज आहे. आपण सर्व काही गमावून बसलेलो आहोत, हा निराशावाद आता झटकून टाकण्याची गरज आहे. आपली जीवन मूल्य ही आपणच ठरवायची आहेत आणि त्या दृष्टीनं आपल्याला वाटचाल करायची आहे. सभोवताल दिसणाऱ्या झगमगाटी भौतिक गोष्टीपेक्षा आपण साधेपणावर भर देत श्रमप्रतिष्ठा निर्माण करायला हवी. स्वातंत्र्य, समता, बंधुता या त्रिसूत्रीवर चालत संविधानाचे संरक्षण करण्याची जबाबदारी आपल्याला स्वीकारायची आहे. समाजातील शोषक वर्ग मोठ्या संख्येनं आहे. अतिबलाढ्य शक्तीला या एकजुटीनं आपल्याला कधी युक्तीने शह देऊन तर कधी मानसिक बळाने आपल्याला त्यांना सामोरं जायचं आहे. दुर्बलांनी, वंचितांनी, शोषितांनी जातीपातीत न गुरफटता सामाजिक सलोख्याने आणि एकजुटीने राहून वाईट प्रवृत्तीवर प्रहार करण्याची खरी गरज आहे. आणि हीच गरज साहित्यिकांनीही आपल्या सकस अशा साहित्यकृतीतून दिशादर्शक लेखन करीत पूर्ण करावी असे मला वाटते. गुंडपुंड शक्तीविरोधात ग्रामीण भागातील जनतेनेही ठामपणे उभे राहण्याची गरज आहे. आपले गाव एका मजबूत किल्ल्यासारखे लढवण्याची जबाबदारी ही ग्रामीण भागातील जनतेची आहे. हे गाव जीवापाड जतन करा. काही स्वार्थी हेतूने येणारे लोक आपल्या गावात शांतता भंग करतात, अशा या दुष्ट शक्तीविरोधात लढा पुकारण्यासाठी आपण एकजुटीनं या प्रवृत्तीविरोधात लढण्यासाठी सज्ज व्हावे, एवढेच मला या निमित्तानं सांगावेसे वाटते.
आत्ता सहकार मंत्री साहेबांनी सांगितलं की इंटरनेटचा वापर करून त्यांनी शेती बघतात, आनंदाची गोष्ट आहे. पण हल्ली विद्यार्थ्यांच्या हाती मोबाईल आलेले आहेत. हल्ली मोबाईल नेटवर्क आणि इंटरनेटचा प्रसार वाढलेला आहे. डिजिटल व्यवहार सुरू झालेले आहेत. काही ग्रामीण तरुणी देखील रील स्टार बनून पैसे कमवित आहेत. हे चित्र काहीसं सुखद आहे. पण कर्जबाजारीपणामुळे बापाने मुलीला ऑनलाईन क्लास करण्यासाठी मोबाईल घेऊन दिला नाही म्हणून आत्महत्या करणारी मुलगी याच लातूर जिल्ह्यातली आहे. हेही एक विदारक चित्र. नुसते प्रकाश किरण बघू नका, त्यातला जो कवडसा आहे अंधारलेला, त्यावरही बॅटरी, त्यावरही विजेरी, त्याच्यावरही एक शलाका टाकण्याची गरज आहे. तरुणाई मोबाईलमध्ये डोके घालून स्वतःचा वेळ आणि ऊर्जा खर्च करताना बऱ्याच अंशी दिसते आहे. पांढरपेशा वृत्तीला तर शेती नकोशी झालेली आहे. खरं तर प्रयोगशील शेती ही काळाची गरज आहे. भरकटत चालणाऱ्या तरुणाईला दिशा देण्याचे काम गाव पातळीवरील ज्येष्ठ मंडळींना करावे लागेल. शाळा महाविद्यालयांचीही ही एक मोठी जबाबदारी आहे. सध्याचा गावगाडा हा पारंपरिकता आणि आधुनिकता यांचा समन्वय साधून वैश्विक विचारसरणीकडे हळूहळू वाटचाल करताना आपल्याला पाहायला मिळतो. आणि असे अनेक प्रश्न नवोदित लेखकालाही आज खुणावत आहेत. यातूनच, याच साहित्यातून आपल्या ग्रामीण भारताचे हे एक विदारक वास्तव मांडणे गरजेचे आहे. ग्रामीण महिलांचे आर्थिक, शैक्षणिक आणि सामाजिक सक्षमीकरण आणि त्यांच्या नेतृत्वाखाली ग्रामीण विकासाचे अनुभव साहित्यात येणे गरजेचे आहे. वाढत्या शहरीकरणामुळे खेड्यावर दूरगामी परिणाम झालेले आहेत. पर्यावरण पार बिघडून गेलेलं आहे. जलस्रोताकडे अक्षम्य असं दुर्लक्ष झालेलं आहे. म्हणूनच वन्यजीवन आणि जैवविविधतेच्या संरक्षणाची गरज निर्माण झालेली आहे. तरुणाई शहराकडे स्थलांतर करत आहे. शिक्षण आणि रोजगारासाठी गाव सोडून मोठे झालेले जे काही तरुण आहेत, अशा तरुणांच्या यशोगाथा साहित्यिकांनी लिहिण्याची गरज आहे. आत्ता व्यासपीठावर अनेक ग्रामीण नेतृत्व बसलेले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांतून तयार होणारे ग्रामीण नेतृत्व, चढाओढीच्या पक्षीय राजकारणातून होणारा राजकीय संघर्ष आणि त्यातून ग्रामीण समाजाचे दुभंगलेपण हे चिंतेचे विषय आहेत.
ग्रामीण संस्कृतीतील लोककथा, लोकगीतं आणि लोककथांचा लोप पावत आहे, लोककथा लोप पावत आहेत. आपली मायबोली ही हळूहळू संपेल की काय असं वाटू लागलेलं आहे. म्हणून हा पिढ्यानपिढ्यापासूनचा सांस्कृतिक वारसा आपल्या जतन करणे आपली सर्वांची गरज आहे. आपल्या मराठवाड्यातच नव्हे तर एकूण मराठी साहित्यात ग्रामीण लेखिका आणि कवयित्री यांचे प्रमाण अत्यल्प आहे. ते जीवन जगण्याच्या संघर्षातच इतक्या खचून पिचून गेलेले आहेत की त्यांना साहित्य लेखन करणं हे दुय्यम वाटू लागतं. अपेक्षित सहकार्य कुटुंबाकडूनही बऱ्याच वेळा मिळत नाही. अशा उदयोन्मुख ग्रामीण लेखिकांना अभिव्यक्त होण्याची संधी समाजाने त्यांना द्यायला हवी. आजही तिला तिच्या पावलांमध्ये आत्मविश्वास देण्याची गरज आहे. या संदर्भात मला आमच्या नायगावचे दिवंगत कवी प्राध्यापक भारतभूषण गायकवाड यांची कविता आठवते. त्यात किंचित बदल करून मला असं म्हणावंसं वाटतं, वाटा आपल्या नसतात, वाटा आपल्या नसतात, पाय आपले असतात. तुझी तू चालत राहा, वाटा आपल्या करीत जा. तुझी तू चालत राहा, वाटा आपल्या करीत जा. स्त्री ही समाजाची ऊर्जा आहे, नवनिर्माणाची भूमी आहे, प्रबळ प्रेरणा आहे. स्त्रियांच्या संदर्भात अवतीभोवती अनेक घटना घडत आहेत. तीच आपल्या कथा कादंबऱ्याचा विषय आहे. तिथंच आपली कथा कादंबरीची बीजे आहेत. ती शोधक वृत्तीने शोधा आणि लिहित राहा. माझं लिहिलेलं छापून येईल की न येईल याचा विचार करू नका. कागद पेन घ्या आणि कागदावर लिहित चला, असं मला इथे बसलेल्या ज्युनियर कॉलेजच्या तरुण तरुणींना सांगावंसं वाटतं. इथे मोठ्या संख्येनं शेतकरी समाज आहे. माझ्या शेतकरी बांधवांनो, शहरातील सेठ सावकार, पैसेवाले, बिल्डर्स तुमच्या जमिनीवर नजर ठेवून आहेत. तुमच्या असहाय्यतेचा फायदा घेऊन मातीमोल भावाने जमीन गिळंकृत करण्याचा प्रयत्न करत आहेत. आपल्या काळ्या आईला जतन करून ठेवा. कितीही संकट आली तरी आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलू नका. घरातील आया बहिणींना कुटुंबाच्या निर्णय प्रक्रियेत सहभागी करून घ्या. त्यांना आर्थिक बाबी आणि बँकिंग शिकवा. या भयावह झंझावातात ती तुमच्यासोबतच खांद्याला खांदा भिडवून काम करते. या कणखर भूमिकन्या ग्रामीण कथा कादंबऱ्यातून दिसायला हव्यात. ग्रामीण कथा कादंबरीच्या त्या नायिका बनायला हव्यात, हे माझं स्वप्न आहे. या आमच्या गंगाखेड तालुक्यात एक संत होऊन गेल्या जनाबाई, संत जनाबाई. त्या म्हणतात, स्त्री जन्म म्हणून न व्हावे उदास. पण ही संत जनाबाई जितकी शांत आहे तितकीच ती म्हणते, डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी. किंवा ती पुन्हा बंडखोर होऊन म्हणते, मनगटावर घाला तेल तुम्ही. बघा, स्त्रीची ही विविध रूपं जनाबाईंनी सांगितलेली आहेत. पांडुरंगांना शिव्या घालताना ती म्हणते, अरे अरे विठ्या मुळ मायेच्या कारट्या, अरे अरे विठ्या मुळ मायेच्या कारट्या, तुझे गेले मढे तुझं पाहून काळरडे. यातून तिची भेदक आणि तेजस्वी वृत्ती दिसून येते. हा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आमच्या ग्रामीण भागात संत जनाबाईसारख्या, बहिणाबाईसारख्या कवयित्री निर्माण व्हाव्यात ही माझी रास्त भावना आहे. एकदा एका लेखिकेला प्रश्न विचारण्यात आला, तू का लिहितेस? तिने ताबडतोब उत्तर दिले की मी माझ्या आयुष्याचा भोगवटा माझ्याच शब्दात मांडण्यासाठी, वेशीवर टांगण्यासाठी लिहिते. ही अभिव्यक्त करण्याची तिची अपरिहार्यता आहे, आंतरिक गरज आहे. एका हिंदी कवयित्रीनं असं म्हटलंय, तू बोलेगी मुंह खोलेगी तभी ये जमाना बदलेगा. म्हणून तिला अभिव्यक्त होण्याची गरज आहे. म्हणूनच मला म्हणावंसं वाटतं, अतदीप भव म्हणजे काय? तुझा तूच दीप हो, स्वयंप्रकाशी हो. तू लिहित राहा, बोलत राहा, आपल्या शब्दांना, आपल्या प्रश्नांना वाचा फोड. आपल्या पुढे मोठे प्रश्न आहेत. बघा, जागतिक हवामान बदल आहे, बेभरवशाचे बिघडलेले शेतीचे राजकारण आहे, गणित आहे, स्त्रियांवर होणारे अन्याय अत्याचार, बेकायदेशीर अनियंत्रित असा नद्यांतून वाळू उपसा होतोय, याच्यावरही कथा कविता येणं गरजेचं आहे. सर्व पातळीवर स्त्रियांचं शोषण, स्त्रीभ्रूण हत्या, शिक्षणाचं बाजारीकरण झालेलं आहे, एज्युकेशन मॉल होत आहेत, भरमसाठ फी गरिबांना देता येत नाही. आरक्षणासाठी बघा प्रचंड आक्रोश आहे. जाती जातीमध्ये आणि धर्माधर्मामध्ये वितुष्ट वाढलेला आहे. कर्मकांडात आणि अंधश्रद्धेत बहुजन समाज गुंतून पडत आहे. मुला मुलींचे व्यस्त प्रमाण आहे, त्यामुळे लग्नाळू मुली, विशेषतः ग्रामीण भागातील मुली ही शेतकरी मुलाला लग्न करून घ्यायला तयार नाहीत अशी परिस्थिती आहे. शाळा कॉलेजेसला जात असताना मुले खरंच प्रामाणिकपणे कॉलेज करतात का वेगळ्या मार्गाला लागतात, हा देखील संशोधनाचा विषय आहे. शेतीमालाला पुरेसा बाजारभाव नाही, पाणी टंचाई आहे. हे सगळे प्रश्न आम्हा लेखकांपुढं लिहिण्यासाठी एक मोठं आवाहन आहे.
आता आम्हाला बदलावंच लागेल. या प्रतिकूलतेशी लढा देऊन स्वतःचे साम्राज्य इमानदारीने उभे करणारा कथानायक आमच्या साहित्यातून निर्माण करण्याची गरज आहे. मी सांगते आया बहिणींनो की पुणे जिल्ह्यामध्ये एक मुलगी आहे जिचं नाव नूतन विकास टेमगिरे. या मुलीचं एकच दोन वाक्यात सांगते की ही मुलगी, ही तरुणी लग्न झालेलं आहे, मुलगा तिचा नवरा MPSC करतो, त्याला द्यायला पैसे नाहीत, घरची गरिबी आहे. या मुलीनं सारथी संस्थेच्या माध्यमातून ट्रेनिंग घेतलं ड्रोनचं. ड्रोन तुम्हाला माहिती आहे, पण हा ड्रोन काय करतो, शेतीवर औषध फवारणी करतो. एकरी 500 रुपये असं तिनं दिवसाकाठी 3-4 हजार कमावते, दुपारपर्यंत छोट्या बाळाला सांभाळायला घरी येते. ही नूतन विकास टेमगिरे आपल्या महाराष्ट्रातली पहिली ड्रोन चालवणारी महिला आहे, जी काम करते, शेतीवर फवारणी करते. मग अशा नूतन तुमच्या आमच्यामध्ये दडलेल्या आहेत, म्हणून तुम्ही नूतन व्हा आणि स्वतःचा विकास करा. मला एवढं सांगावंसं वाटतं शेवटी बंधू भगिनींनो की मी एक आशावादी लेखिका आहे. आज अंधार वाटांचे दुःख मला सतावत असले तरी उद्याच्या प्रकाश वाटा मला खुणावत आहेत. आजच्या अंधार वाटेवर कदाचित उद्या एखादी सौदामिनी येईन, प्रकाशाची शलाका येईन आणि दुरितांचे तिमिर संपून सगळीकडे प्रकाश होईल अशी उमेद बाळगणारी मी एक लेखिका आहे. म्हणून या छोट्याशा कवडशावर उद्याच्या प्रगतीचा मला भरोसा आहे. अशा अनंत स्थित्यंतरांनी ढवळून निघालेलं ग्रामीण जीवन न डगमगता आज ना उद्या काळाच्या छातीवर पाय रोवून समर्थपणे उभा राहीन असा मला विश्वास वाटतो. पुनश्च सर्वांचे आभार मानते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.